नुकत्याच झालेल्या 15 ऑगस्टच्या भाषणानिमित्तानं लाल किल्ल्यावरून पंतप्रधान narendra modi यांनी जे भाषण केलं त्यामध्ये जनतेला संबोधत असताना त्यांनी एक कन्सेप्ट मांडली, एक व्याख्या केली, एक मुद्दा मांडला, एक फार मोठा मुद्दा की जो गेल्या काही काळामध्ये भाजपला ज्या प्रकारे निवडणुकीमध्ये थोडासा धक्का बसला होता लोकसभेच्या, त्यानंतर वाटलं होतं की या विषयांना भाजप हात घालणार नाही, पण मोदींनी तोच मुद्दा वापरलाय आणि त्या मुद्द्याला पूर्ण वेगळं एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. हा मुद्दा आहे uniform civil code, सामायिक किंवा समान नागरी संहिता असं ज्याला म्हणतात, ज्याला आता मोदींनी म्हटलेलं आहे सेक्युलर सिव्हिल कोड. आणि त्यामुळे भारताच्या राजकारणावर, खास करून इंडिया आघाडी आणि भाजपेतर पक्षांच्या राजकारणावर कसा परिणाम होऊ शकतो आणि मोदी अशा प्रकारे ही टर्मिनॉलॉजी वापरून काय साध्य करू पाहतायत, त्यावर बायोस्कोपचा हा विश्लेषणात्मक व्हिडिओ आपण करतोय. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी prassanna joshi आणि व्हिडिओला सुरुवात करताना पहिल्यांदा आपल्याला थोडी पार्श्वभूमी बघावी लागेल. 2014 ते 2024 या काळामध्ये भाजपला एक हाती मजबूत सत्ता मिळाली. 2014ला 272 जागा एक हाती भाजपकडे होत्या. 2019ला 300 पार एकटा भाजप होता आणि इतर पक्षांची मदत तेव्हा शिवसेना सुद्धा सोबत होती. त्यामुळे भाजप अभूतपूर्व अशा प्रकारच्या भक्कम पाठिंब्यावरती केंद्रामध्ये होता आणि काही ठिकाणी राज्यांमध्ये सुद्धा होता, अनेक ठिकाणी राज्यांमध्ये सुद्धा भाजप होता. या मधल्या काळामध्ये अनेक राज्यांमधल्या सत्तेला हादरे बसू लागले. कर्नाटक सारखं राज्य गेलं, गोव्याचं राज्य गेलं होतं, मात्र ते परत मिळवावं लागलं. त्याच्या मार्गांबद्दल चर्चा होऊ शकते, पण धक्का तिकडेही बसला होता. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा प्रयोग झाला, 2 वर्षासाठी का होईना महाराष्ट्र हातातून सुटला होता. त्याचप्रमाणे अन्यही राज्यांमध्ये दिल्ली राज्य अजूनही भाजपला राज्य म्हणून जिंकता आलेलं नाही आणि अशा अनेक राज्यांबद्दल आपल्याला सांगता येईल की हिमाचल प्रदेश सारखं एक उदाहरण देता येईल. तिकडे आपण कर्नाटकचं तर बघितलेलंच आहे, पण अजूनही दक्षिण भारतात पुरेसं पुढे जाता आलेलं नाही. आणि अशासह भारतामध्ये भाजपच्या राज्या राज्यांमध्ये सुद्धा विरोधी पक्ष स्ट्रॉंग होत होता. या पार्श्वभूमीवर 2024 मध्ये जेव्हा भाजपला स्वतःच्या बळावर 240च्या आसपास जेव्हा जागा मिळाल्या, त्यावेळी सगळ्यांसाठीच तो धक्का होता, कारण कोणत्याही सर्वेने एवढी आकडेवारी कमी होईल असं मानलं नव्हतं.
त्यानंतर एनडीएची स्थापना झाली, सरकार आलेलं आहे, मोदींचं सरकार आहे आणि यावेळी त्यांच्या तिसऱ्या टर्ममध्ये ते 11व्यांदा पंतप्रधान असताना झालेला हा पहिला 15 ऑगस्टचा त्यांचा समारोह आणि त्यावेळी त्यांनी लाल किल्ल्याच्या प्राचीर, लाल किल्ल्याची जो कक्ष आहे तिथून जे देशाला संबोधन करत असताना जे भाषण केलं त्यामध्ये त्यांनी धर्मनिरपेक्ष सेक्युलर नागरी संहिता याबद्दल त्यांनी उल्लेख केलेला आहे. आता हे सगळं आधीची जी आपण पार्श्वभूमी यासाठी बघितली कारण याही काळामध्ये भाजपनं काही धाडसी निर्णय घेतले. काश्मीरमधून 370 रद्द करणं असेल, मुस्लिम महिलांसाठी ट्रिपल तलाकच्या बाबतीत त्यांना दिलेला दिलासा असेल आणि असे अनेक कायदे असतील, अनेक मुद्दे असतील, अनेक योजना असतील. राम मंदिर हा जरी सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानंतर झालेला मंदिराचा प्रकल्प असला तरी त्यातली भाजपची सरकार म्हणून आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विविध संघटनांच्या माध्यमातून त्यांचं योगदान याला नजरअंदाज आपल्याला नजरेआड करून चालणार नाही, ते महत्वाचं आहे. असं असताना 2024ला जर का धक्का बसलेला आहे, आधीच्या अनेक राज्यांमधून भाजपला पिछाट तरी बघावी लागलेली किंवा विरोधी पक्ष मजबूत झालेला आहे, तरी सुद्धा पंतप्रधान narendra modi धर्मनिरपेक्ष नागरी संहितेबद्दल बोलतात. हे खूप इंटरेस्टिंग आहे. आणि याचं कारण असं की भाजपला त्यांचे जे काही असे मुद्दे की जे भाजपच्या कोर बेसचे राजकीय मुद्दे आहेत, समान नागरी संहिता, 370, ट्रिपल तलाक विरोध असेल किंवा अखंड भारत हा सुद्धा त्यांच्यातला एक मुद्दा आहे, कारण शेवटी भाजप हा संघाच्या विचारधारेचं राजकीय प्रतिनिधित्व करतो आणि संघाचे जे जे असे विचार आहेत ज्यामध्ये अखंड भारताची स्थापना झाली पाहिजे, भारताच्या एकूणच जाती आरक्षणाबद्दलचे मुद्दे असतील, ट्रिपल तलाकचे मुद्दे असतील, काश्मीरच्या 370चे मुद्दे असतील, ते नागरी संहितेबद्दलचे मुद्दे असतील, समान नागरी संहितेचे, असे अनेक मुद्दे हे प्रामुख्यानं संघाचे आहेत आणि भाजप त्याला राजकीय पातळीवर इम्प्लिमेंट करतो. आणि या पार्श्वभूमीवर जेव्हा की ह्या बाकीचा सगळा धक्का बसत चाललेला आहे, भाजप तरी सुद्धा हा विषय म्हणते, हे खूप इंटरेस्टिंग आहे. पहिल्यांदा आपण बघूयात की याच्यामधला जो सेक्युलर शब्दाचा भाग भाजपने वापरलेला आहे. एक तर आपल्याला कल्पना आहे, सेक्युलर शब्द भाजपचा काही फारसा आवडीचा मानला जात नाही, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सुद्धा मानला जात नाही. त्याचं कारण त्यांचं म्हणणं साधारण असं आहे, जे विविध लेखांमध्ये त्यांच्या वक्त्यांनी, प्रवक्त्यांनी, विचारवंतांनी मांडलेलं आहे की सेक्युलर ही संकल्पना पाश्चात्यांमधून आलेली आहे, ती जशीच्या तशी भारताच्या चौकटीमध्ये बसवता येत नाही. सेक्युलर या अर्थानं ती धर्मनिरपेक्ष आहे, पंथनिरपेक्ष आहे, धर्म मानणारी आहे का धर्म न मानणारी आहे, आणि त्या दृष्टीने भारतामध्ये अशी संकल्पना राबवायची तरी कशी, असे अनेक मुद्दे होते.
आणि याच्या जोडीला एक संघाचं म्हणून म्हणणं आहे, भाजपचे अनेक नेते म्हणत असतात की भारत हे प्रामुख्यानं हिंदूंचं हिंदू राष्ट्र आहे, हिंदू बहुल राष्ट्र आहे आणि ते हिंदू राष्ट्र आहे. मग असं असताना याला धर्मनिरपेक्ष देश कसा म्हणायचा, राष्ट्र कसं म्हणायचं? अशा सगळ्या घडामोडी सुरू असताना नरेंद्र मोदींनी, पंतप्रधान नरेंद्र मोदी समान नागरी कायद्याला धर्मनिरपेक्ष नागरी संहिता म्हणणं, सेक्युलर सिव्हिल कोड म्हणणं हे खूपच इंटरेस्टिंग आहे. यानंतर चर्चा सुरू झालेली आहे की हा एक प्रकारे विरोधकांना कॅच 22 सिच्युएशन नावाची एक शब्द इंग्लिशमध्ये, अडचणीत टाकणारा आहे का? तुम्ही सपोर्ट करावा तरी अडचण, कारण भाजपचा तो मुद्दा आहे. तुम्ही विरोध करावा तर narendra modi आता म्हणणार तुमचा सेक्युलरिझमला विरोध आहे का? या बाबतीत मोदी असंही म्हणतायत, भाजपचं असंही म्हणणं आहे की आतापर्यंतचा सिव्हिल कोड म्हणजे आपल्या सगळे नागरी कायदे हे सेक्युलर कायदे नव्हते, ते कम्युनल सिव्हिल कोड होते. विशेष लक्षात घ्या, हा शब्द वापरलेला आहे, कम्युनल सिव्हिल कोड होते. आणि म्हणून आता आपल्याला सेक्युलर सिव्हिल कोडची गरज आहे. म्हणजे काय, आपल्याकडचे अनेक नागरी कायदे हे विविध धर्म जाती गटांसाठी किंवा विशेषतः समुदायांसाठी वेगवेगळे होते. उदाहरणार्थ लग्न, घटस्फोट किंवा तुम्ही दत्तक विधान घेत, म्हणजे दत्तक घेत असाल मुलांना, किंवा नंतर वारल्यानंतर संपत्तीची विल्हेवाट लावली जाते, वारसाला दिली जाते किंवा नाही दिली जात, याबद्दलचे जे कायदे आहेत ते प्रत्येक जाती धर्म सगळ्यांना नाही, पण हिंदू हिंदूेतर अनेक मुसलमानांचे, ख्रिश्चनांचे, अन्य काही छोट्या गटांचे सुद्धा वेगवेगळे आहेत. आणि यामुळे काही विषमता सुद्धा तयार होत होत्या, अन्याय सुद्धा होत होते, कदाचित स्त्रियांवर होत असतील, अन्य कोणावर होत असतील. यामुळे भाजपचं म्हणणं आहे, मोदींचं म्हणणं आहे की हे कम्युनल सिव्हिल कोड आहे. आणि म्हणून आता सेक्युलर सिव्हिल कोड आल्यामुळे, आता हा शब्द फक्त त्यांनी बदललेला आहे, ज्याचा मी मुद्दा पुढे मांडतोच आहे, सेक्युलर कोड आल्यामुळे सर्व भारतीयांसाठी एकच नागरी संहिता असेल. तुमचा धर्म कोणताही असो, तुमचा जात किंवा भूगोल कोणताही असो, तुम्ही भौगोलिक कोणत्याही भागात राहत असाल, तुमच्यासाठी एकच कायदा, वंश, प्रांत, धर्म, जात काय असेल ते एकच धर्मनिरपेक्ष नागरी संहिता असं त्यांचं म्हणणं आहे. आता इथे त्याला त्यांनी युनिफॉर्मच्या जागी सेक्युलर शब्द वापरल्यामुळे त्याला एक पुरोगामित्वाचं आवरण तयार झालेलं आहे. सगळे इंडिया आघाडीचे नेते स्वतःला सेक्युलर म्हणून घेत आहेत, त्यांचं म्हणणे भाजप कम्युनल आहे. आणि म्हणून आता या कायद्याचंच नाव सेक्युलर केल्यामुळे हा सेक्युलर आहे की नाही हा ठरवायचं कसं, किंवा भाजप किमान सुरुवातीला तरी नक्कीच टीका करू शकतं इतर पक्षांवरती जर का ते म्हणत असतील की हा कायदा आम्हाला मान्य नाही. त्याच्यामध्ये भाजपने स्थापन केलेल्या एनडीए मध्ये जे पक्ष आहेत, खास करून नितीश कुमारांचा पक्ष जदयू आणि चंद्राबाबूंचा पक्ष तेलुगू देशम, यांची थोडीशी पंचायत झालेली आहे. एक तर त्यांची आधीच पंचायत झालेली वक्फ बोर्डाच्या संदर्भातल्या नव्या कायद्यामुळे, त्याच्या जोडीला आता मोदी म्हणतायत की धर्मनिरपेक्ष सिव्हिल कोड, नागरी संहिता याच्यामुळे त्यांची अडचण झालेली आहे. विरोधकांचं म्हणणं आहे, मुळामध्ये भारतातल्या प्रचलित कायद्याला, संहितेला कम्युनल म्हणणं हा आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे, जे घटनेचे शिल्पकार मानले जातात आणि ते खरे सगळे धर्मनिरपेक्ष कायदे होते, ज्याला आता मोदी बाजूला करू पाहतायत आणि एकसाची कायदा आणण्याचा प्रयत्न करतायत. आता इथे पुढे काही जाण्यापूर्वी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, धर्मनिरपेक्ष ही संकल्पना, समानता ही संकल्पना खूप कॉम्प्लिकेटेडही असू शकते. आपण सगळे समान आहोत म्हणायला किती सोपं वाटतं, पण आपण सगळे समान आहोत, पण आपल्यापैकी काही कोणत्या तरी ऐतिहासिक किंवा सामाजिक आर्थिक कारणामुळे थोडे मागे पडलेले आहेत, त्यांना जरा आणखी आपल्याला मदत करावी लागेल. मग याला समानता म्हणायची की नाही म्हणायची? किंवा आपण सगळे समान आहोत, पण त्याचप्रमाणे आपल्या समानतेमध्ये वैविध्य आहे, त्याची काही परंपरा आहे. कोणी कट्टर शाकाहारी आहे, कोणी नियमित मांसाहार करत असतं, कोणी अमुक एक सण करेल, कोणी तमुक एक सण करेल, कोणी एक देवतावादी आहे, कोणी बहुदेवतावादी आहे, कोणी ईश्वर हा मूर्ती स्वरूपात नाही असं मानणारे आहेत, कोणी पूर्ण नास्तिक आहेत. हे सगळे विविध गट आहेत. आता या सगळ्यांसाठी कायदा समान असा शब्द वापरणं जरी बरं असलं, बरोबर असलं, तरी सुद्धा क्रिमिनल स्वरूपाच्या बाबतीतल्या कायद्यांबाबतीत एकमत असू शकतं. चोरी झाली एकच शिक्षा, खून झाला एकच शिक्षा. पण ज्याला आपण फौजदारी असतात तसे ज्याप्रमाणे दिवाणी कायदे, आपण दिवाणी सुद्धा काही प्रकरणं होत असतात संपत्तीच्या बाबतीत, दत्तक विधानाच्या बाबतीत, डिस्प्यूटच्या बाबतीत, या सगळ्यांच्या बाबतीतल्या गोष्टी इतरांच्या बाबतीत वेगळ्या असू शकतात, त्या परंपरेने आलेल्या असू शकतात. तो सिव्हिल कोड, त्यांचा सिव्हिल कोड हा परंपरेने पण आलेला असू शकतो. आता तो सगळा एखादं वरवंटा घेऊन सगळा बाजूला करायचा का आणि तो युनिफॉर्म करायचा का? होऊ शकतो, त्याला युनिफॉर्म म्हणता येईल, त्याला सेक्युलरही म्हणता येईल. पण मग हा ठरवणार कोण? आणि हाच मुद्दा असल्यामुळे भारतामध्ये गेली इतकी वर्ष सेक्युलर म्हणजे युनिफॉर्म सिव्हिल कोड बद्दल एकमत होत नव्हतं. घटनाकारांनी सुद्धा युनिफॉर्म सिव्हिल कोडच्या बद्दल अपेक्षा व्यक्त केलेली आहे, राज्यांवरती ती जबाबदारी दिलेली आहे, पण तो मॅन्डेटरी म्हणजे अनिवार्य ठरवलेला नाही. अर्थात भाजपनं तो मुद्दा मानून धरलेला आहे आणि वेळोवेळी त्याचं समर्थन केलेलं, उघडपणे समर्थन केलेलं आहे. आणि या पार्श्वभूमीवर आता जेव्हा मोदी सेक्युलर सिव्हिल कोड बाबतीत बोलतात, त्याच्यातून दोन गोष्टी लक्षात येतात. एक म्हणजे जरी भाजप आता सिंपल पूर्ण मेजॉरिटीपेक्षा कमी असला, म्हणजे 240च्या जागांच्या आसपास आज भाजपला जागा आहेत, अशा वेळी भाजपनं सिव्हिल कोडच्या पूर्ण युनिफॉर्म सिव्हिल कोड किंवा सेक्युलर सिव्हिल कोडची भाषा करणं या बाबतीत बघायला गेलं तर भाजप धाडसी अजूनही आहे आणि आम्ही आमच्या मूळ अजेंड्याला बाजूला सोडलेलं नाही हे भाजप दाखवण्याचा प्रयत्न करतंय. हे खूप महत्वाचं आहे, कारण तुमचे दोन प्रमुख पक्ष मदत देणारे, ज्याच्यामध्ये एक नितीश कुमार आहेत आणि एक चंद्राबाबू नायडू आहेत, या दोघांचाही सामाजिक आधार हा मुस्लिमांचा सुद्धा आहे आणि त्यामुळे त्यांचा पाठिंबा मिळणार का? त्यांचा पाठिंबा थोडा 19-20 असताना सुद्धा तुम्ही हा रेटा लावून धरणार का? हा मुद्दा बघायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे भाजप अजूनही त्यांच्या या गेल्या दोन टर्म्सच्याच वातावरणात अजूनही कायम आहे का? रियालिटी चेक त्यांचा झालाय की नाही झालाय, असे सुद्धा मुद्दे काही ठिकाणी उपस्थित होत आहेत. आणि त्याचप्रमाणे जर का जी इकडे महाराष्ट्रात महाविकास आघाडी, केंद्राच्या पातळीला इंडिया आघाडी, यांच्या बाबतीत सुद्धा पंचायत असणार आहे की जर का भाजप आता या कायद्यासाठी प्रमोशन करत असेल, मुद्दा पुढे आणत असेल, तर तुम्ही विरोध कसा करणार? कारण त्याला सेक्युलर सिव्हिल कोड म्हटलेला आहे. अर्थात भाजपची राजकारणाची विचारधारा, विचार प्रवाह पाहता संविधान बदलाचं नॅरेटिव्ह असो किंवा आता सेक्युलर सिव्हिल कोडचा मुद्दा असो, जनतेला त्याच्या मागच्या उद्दिष्टांबद्दल भाजप जोपर्यंत कन्व्हिन्स करू शकणार नाही तोपर्यंत चर्चा मात्र होत राहील. आणि हाच मुद्दा आहे भाजपच्या बाबतीतला. आणि त्या दृष्टीनं पाहता भाजपसमोरची लढाई महत्वाची असेल. आणि हे विसरायला नको आपण, एकीकडे uniform civil कोड किंवा आता धर्मनिरपेक्ष सिव्हिल कोडच्या बाबतीत बोलत असताना भाजपच्या डोक्यामध्ये CAA NRC, ज्याच्यातलं CAA implement कायदा झालेला आहे, NRC National Registry of Citizenship, याच्या बाबतीतला सुद्धा कायदा येणार आहे. आणि त्याच वेळी धर्मनिरपेक्ष नागरी संहितेच्या बाबतीत बोललं जात आहे. या सगळ्याचे संदर्भ बिंदू कसे जोडायचे, त्याचा नेमका काय अर्थ आहे, या निमित्ताने एका वेगळ्या राजकारणाचा आणि वेगळ्या मुद्द्याचा चर्चेचा मात्र प्रारंभ भाजपनं करून दिलेला आहे. एक मात्र नक्की पुढच्या काही दिवसांमध्ये भारतामध्ये हा मुद्दा महत्वाचा ठरेल आणि त्याबद्दल चर्चा होत राहील. बायोस्कोपमध्ये ही चर्चा तुम्हाला कशी वाटली जरूर सांगा. युट्यूब व्हिडिओ आमचा तुम्ही पाहिलेलाच आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, मला फॉलो करू शकता, आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा फेसबुक आणि एक्सवर, इंस्टाग्रामवर. मी स्वतः फेसबुक आणि एक्सवर असतो, मला सुद्धा फॉलो करा. आपण नक्की संपर्कात राहू. ईमेल सुद्धा तुम्ही करू शकता आणि तुमच्या कमेंट्स मी नक्की वाचत असतो. संपर्कात राहूया, पाहत राहा बायोस्कोप, खूप स्कोप आहे.